धन्यवाद चंद्रकांत. थोडी गडबड आहे त्यामुळे एक दोनच शेर घेतो आणि एक छोटीशी गझल घेतो आणि सुधाकर सरांची माफी मागतो की कसं गातोय ते त्यांचं. मतला असा आहे की लोक म्हणाले खूपच हळवा मतला आहे.
वा.
लोक म्हणाले खूपच हळवा मतला आहे, म्हटले स्वप्ने जळताना तो सुचला आहे.
वा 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 वा.
लोक म्हणाले खूपच हळवा मतला आहे, म्हटले स्वप्ने जळताना तो सुचला आहे. आणि का जग सारे अनोळख्यागत मला पाहते, का जग सारे अनोळख्यागत मला पाहते, नसेन इथला तर मी नक्की कुठला आहे.
वा. वा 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 वा, क्या बात.
आणि एक शेर आहे की एकटाच मी गतिहीन अन हतबल नाही.
वा.
एकटाच मी गतिहीन अन हतबल नाही, रथ शेजारी कर्णाचाही रुतला आहे.
वा वा.
रथ शेजारी कर्णाचाही रुतला आहे. आणि एक गझल छोटी घेतो.
इर्शाद.
मन कुठल्या तृष्णे पायी, मन कुठल्या तृष्णे पायी देहास दुरावत आहे.
वा.
मन कुठल्या तृष्णे पायी देहास दुरावत आहे. की पैलामधून कोणी हलकेच खुणावत आहे.
वा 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 वा.
मन कुठल्या तृष्णे पायी देहास दुरावत आहे. मी प्राण कालवून ज्याचा शब्द शब्द हळवा केला, मी प्राण कालवून ज्याचा शब्द शब्द हळवा केला, ते गीत गाऊनी कोणी भलताच कमावत आहे.
वा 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 वा.
मन कुठल्या तृष्णे पायी देहास दुरावत आहे.
हो हो. वा वा वा.
सोपविले ज्या ज्या हाती मी सर्वस्वाला माझ्या, सोपविले ज्या ज्या हाती मी सर्वस्वाला माझ्या, तो मलाच संपवण्याचा का हक्क बजावत आहे.
वा वा वा. वा वा, क्या बात, वा वा वा.
मन कुठल्या तृष्णे पायी काही वाटेना झाले आता उजेड नसण्याचे, काही वाटेना झाले आता उजेड नसण्याचे. सवयीने अंधाराला ही नजर सरावत आहे, मन कुठल्या तृष्णे पायी.
हा हा वा वा.
जगण्याचा ओंगळवाणा चेहराच भेटत आला, जगण्याचा ओंगळवाणा चेहराच भेटत आला. मृत्यूच्या रूपावरचा विश्वास दुणावत आहे, मन कुठल्या तृष्णे पायी देहास दुरावत आहे.
वा वा वा.
अवतार घेत कल्कीचा, कल्की अवतार घेत कल्कीचा, येणार उद्या तो नक्की. अवतार घेत कल्कीचा, येणार उद्या तो नक्की. या एका आशेवर मी जगण्यास धजावत आहे, मन कुठल्या तृष्णे पायी देहास दुरावत आहे. आणि गजलेचा मक्ता आहे. आनंद पाहिला होता आरशात एके काळी, आनंद पाहिला होता आरशात एके काळी, तेव्हाचा अन आताचा केवढी तफावत आहे. मन कुठल्या तृष्णे पायी देहास दुरावत आहे. की पैलामधून कोणी हलकेच खुणावत आहे, मन कुठल्या तृष्णे पायी देहास दुरावत आहे. धन्यवाद.